Pimpri चिंचवडच्या हिंजवडी भागामध्ये दोन बाईक स्वारांमध्ये तुफान हाणामारी झाल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती पाहायला मिळतोय. या व्हिडिओमध्ये हिंजवडी भागातील एक CCTV footage आहे, ज्यामध्ये दोन बाईक स्वार एका क्षुल्लक कारणावरून एकमेकांना चक्क मारहाण करताना दिसून येत आहेत. याही पेक्षा या व्हिडिओची चर्चा रंगण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे त्यावेळी तिथे उपस्थित असलेल्या नागरिकांनी घेतलेली भूमिका. नेमक्या या CCTV फुटेजमधल्या व्हिडिओमध्ये काय घडतंय याचे तपशील आता आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. लोकसत्ताच्या प्रतिनिधींनी दिलेल्या माहितीनुसार हिंजवडीमध्ये दोन दुचाकी चालकांमध्ये तुफान हाणामारी झाली होती. या घटनेचा CCTV सध्या व्हायरल होतोय. हिंजवडीमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात ही घटना घडली. दोघांनीही एकमेकांना बेदम मारहाण केली आहे. मात्र नागरिकांनी नेहमीप्रमाणे बघ्याची भूमिका घेतली आहे. अखेरीस वाहतूक वॉर्डनच्या मध्यस्थीने ही हाणामारी थांबली असली तरी अशा प्रसंगी नागरिक फक्त व्हिडिओ काढत किंवा फोटो काढत तिथे कसे काय थांबू शकतात असा प्रश्न नेटकऱ्यांकडून उपस्थित केला जातोय. तर मुळात झालं असं की हिंजवडीच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये नेहमीच वर्दळ असते, वाहतूक कोंडी असते. वाकडच्या दिशेने जाणाऱ्या वाहतूक कोंडीमधून आडवी दुचाकी घालणाऱ्या एका दुचाकी चालकाला दुसऱ्या दुचाकी चालकाने जाब विचारल्यावर या दोघांमध्ये शाब्दिक बाचाबाची सुरू झाली. काहीच वेळामध्ये ही शाब्दिक बाचाबाची चक्क मारहाणीपर्यंत पोहोचली आणि आडवी दुचाकी घालणाऱ्या दुचाकी चालकाने दुसऱ्याच्या दुचाकीला धक्का दिला. दोघांमध्ये या क्षुल्लक कारणावरून जोरदार हाणामारी झाली. अक्षरशः लाथाबुक्क्यांनी एकमेकांना मारहाण करण्यात आली. इतकंच नाही तर एकाने दुसऱ्याला उचलून खाली आपटलं असं सुद्धा आपण CCTV फुटेजमध्ये स्पष्टपणे पाहू शकतोय. दरम्यान हा वाद सोडवण्यासाठी कुणीही पुढाकार घेतला नाही. यावेळी जेव्हा घटना घडली तेव्हा आजूबाजूला अनेक जण उपस्थित होते, मात्र त्यापैकी कुणीही मध्यस्थी करून हा वाद थांबवण्याचा साधा प्रयत्न सुद्धा केला नाही. दरम्यान वाहतूक वॉर्डनने आधी बघ्याची भूमिका घेतली होती. काही मिनिटांनी मध्यस्थी केली आणि हाणामारी सोडवण्यात आली. ही सर्व घटना जिथे घडली तिथल्या CCTV मध्ये हे सगळं प्रकरण कैद झालंय. हाणामारी सोडवल्यानंतर दोन्ही बाईकस्वार तिथून निघून गेले होते. खरं तर यापूर्वी Pune, पिंपरी चिंचवड या भागामध्ये जेव्हा अशा प्रकारच्या घटना घडल्यात तेव्हा मध्यस्थी करणाऱ्या नागरिकांवरती सुद्धा हल्ला झालेला आहे. त्यामुळे अर्थातच अशा घटनांमध्ये मध्यस्थी करण्याची भीती नागरिकांच्या मनामध्येही निर्माण झाली आहे. मात्र आश्चर्य असं की सुरुवातीला वाहतूक वॉर्डनने सुद्धा बघ्याची भूमिका घेतली होती आणि काही वेळानंतर ते ह्या मध्यस्थीसाठी पुढे सरसावले. या मुद्द्यांवरून हे CCTV footage viral करून अनेक जण प्रश्न सुद्धा विचारतायत. दरम्यान नागरिकांची भूमिका, वाहतूक वॉर्डनची भूमिका आणि क्षुल्लकशा कारणावरून झालेला हा वाद याविषयी आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या व्हिडिओजची खरी कहाणी जाणून घेण्यासाठी लोकसत्ताच्या YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.